मावळ विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल तेवीस तारखेला त्या ठिकाणी लागल्यानंतर खऱ्या अर्थाने बापूसाहेब भेगडे यांनी मावळ तालुक्याच्या जनतेचा आणि कार्यकर्त्यांच्या आभार मानण्याच्या निमित्ताने दौरा सुरू केलेला आहे. गेल्या सहा दिवसात संपूर्ण तालुक्यामध्ये भेटीगाठीचा कार्यक्रम असेल, ज्या जनतेने बापूसाहेबांना खूप प्रेम केलं, आशीर्वाद दिलं, त्या जनतेचा आभार मानणं हे कर्तव्य समजून त्यांनी या तालुक्यामध्ये पूर्ण वेळ समर्पित कार्य या ठिकाणी सुरू केलेले आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये बेरोजगारी हा खूप या तालुक्यातल्या तरुणांना भेडसावणारा प्रश्न आहे आणि आम्ही सगळी मंडळी आज Navlakha Umre, Talegaon M I D C असेल या भागात एकत्र, मग त्या ठिकाणी रामदास आप्पा काकडे, बापूसाहेब भेगडे आम्ही स्वतः एकत्र काम करून खूप मोठ्या प्रमाणात तालुक्यातल्या बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देणं याच्यासाठी या तालुक्यात आम्ही काम सुरू केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे माझ्या तालुक्यातल्या तरुणांना येणाऱ्या काळात खूप मोठं नोकरीच्या माध्यमातून संधी उपलब्ध होण्याची शक्यता या निमित्ताने उपलब्ध झालेली आहे.
तुमचे मित्र
मावळ तालुक्यामध्ये जे सामान्य जनतेच्या मनात प्रश्न आहे, आम्ही जनतेवर विश्वास ठेवलेला आहे. आम्ही असल्या कुठल्याच भूमिकेमध्ये जाणार नाही. जो कार्यकर्ता आमचा मेहनत घेतली, काम केलंय, त्या कार्यकर्त्यावर आमचा विश्वास आहे, जनतेचा आशीर्वाद आम्हाला आहे. येणाऱ्या काळात जनता याचं योग्य ते उत्तर देईल. सामान्य कार्यकर्ता जो आमच्यासाठी काम करतो, येणाऱ्या काळात ते आमच्या सामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत आणि त्या कार्यकर्त्याशी पाठीशी उभं राहून त्यांना निवडून आणणं हे आमचे सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळं एक निवडणूक झाली म्हणजे सगळा विषय संपत नसतो. आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत. आम्ही सगळी मंडळी एकत्र बसू आणि मग या संदर्भातली पुढच्या काळातली दिशा त्या ठिकाणी ठरवणार आहोत. परंतु सगळ्या मंडळींनी ज्यांनी आमच्याबरोबर काम केलं त्या प्रत्येकाला विश्वासात घेणं आणि त्या माध्यमातून आगामी निवडणुकीला सामोरं जाणं हा आमचा प्रयत्न आहे. ते जनतेचं कार्यालय असेल, सर्व पक्षातील मंडळींचं आम्ही स्वागतच आहे, पण जनतेचं कार्यालय त्या ठिकाणी असेल जे महाराष्ट्रामध्ये एक आदर्श कार्यालय म्हणून येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल. माझ्या दृष्टीने
कारण गोपीचंद पडळकर यांच्या जागी तुमची वर्णी लागेल अशा प्रकारची एक माहिती आमच्याकडे आलेली आहे बावनकुळे साहेबांच्या मार्फत. काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
कार्यकर्ता हे माझ्यासाठी सर्वोच्च पद आहे. त्यामुळं माझा पक्ष माझ्यावर जी जबाबदारी देईल ती मी नक्कीच त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन, पण माझ्यासाठी कार्यकर्ता हे सर्वोच्च पद आहे.